अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आपण भरभरून सेवा करत असतो. या महिन्यांमध्ये बघा आपण गुरुवारचा व्रत केलेला आहे. ब्याचशा सगळ्या जवळपास सगळ्याच महिलांनी मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत केलेला आहे आणि माता लक्ष्मीची या महिन्यामध्ये सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. आपल्या मनातली इच्छा, कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी ब्याचशा महिला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचा यासोबतच शुक्रवारचा सुद्धा व्रत करत असतात. आणि बघा, भगवान विष्णूंचा हा अतिशय प्रिय महिना आहे, म्हणून आपल्याला या महिन्यामध्ये जर काही आप उपाय केलेला तर अगदी छोटेसे व सोपे उपाय आहे, पण त्याचे परिणाम खूप मोठे आहे. याच्यामध्ये खूप चांगला प्रभाव पडतो, खूप मोठा प्रभाव पडतो. तर त्यामुळे तुम्हाला एक मी अगदी छोटासा साधा उपाय सांगणार आहे, तर तो तुम्हाला मार्गशीर्ष महिना संपण्याचा आधी करायचा आहे. बघा, आता चौथा आणि पाचवा गुरुवार सुद्धा अजून राहिलेला आहे मार्गशीर्ष महिन्याचा, तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी सुद्धा करू शकतात मार्गशीर्ष या महिन्याचा, किंवा तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, हरकत नाही. तर जी व्यक्ती या महिन्यांमध्ये माता लक्ष्मीची सेवा करते, माता लक्ष्मीसाठी व्रत करते, पूजा करते, त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतेच. त्या व्यक्तीला भरभरून सुख आनंद जे आहे ते देत असते. तर त्यामुळे तुम्हाला सेवा करायला समजा नसेल, तुमचं जॉब आहे वगैरे काही इतर गोष्टींमुळे तुम्हाला सेवा करायला जमणार नसेल, तर हे काही छोटे जे उपाय आहे ना ते तुम्ही नक्की करा. यासोबत बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची जरूर सकाळ संध्याकाळ आरती केली पाहिजे. त्यानंतर नैवेद्य म्हणजे बघा पांडुरंगाच्या वस्तू जसं की खीर, खडीसाखर बघत असेल या आपण माता लक्ष्मी अर्पण केल्या पाहिजे. या छोट्या गोष्टी सुद्धा खूप प्रभावी ठरतात. या कारण हा महिना जो आहे ना तो अतिशय शुभ आहे. तर त्यामुळे यासोबतच लक्षात ठेवा, या मार्गशीर्ष महिना हा मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी तुम्ही देवीची ओटी नक्की भरा. माता लक्ष्मीला, देवी आईला महिना समर्पित असतो, तर त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे. ओटी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने भरू शकतात, पण लक्षात ठेवा, ओटीमध्ये खंड आणि नारळ आणि तांदूळ किंवा गहू या गोष्टी असल्याच पाहिजे.
यासोबत मग कोणी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने बघा कोणी 11 शृंगार 21 शृंगारमध्ये आपण बघा जोडवे मंगळसूत्र कानातले त्यानंतर कंगवा सिंधू या गोष्टी देत असतो. हिरव्या बांगड्या तर त्याचप्रमाणे तुम्ही 11 किंवा 21 रूमवर त्यानंतर खण म्हणजे ब्लाऊज पीस नारळ 11 रुपये 21 रुपये या सोबतच मुलांचा जो आपण गजरा म्हणतो तर ते वेणी आपण म्हणतो तर ते आपल्याला द्यायचा आहे. अशी अगदी छान ओटी जी आहे ती तुम्ही घरीच तुमच्या देवीचा काकडे तुम्ही भरली तरी चालेल आणि त्याच्यानंतर ओटीचा सामान आपणच वापरू शकतो. कारण बघा आपण घरी ओटी भरल्या रोपायला प्रश्न पडतो की आता ते ओटीचे सामान काय करायचं, तर असं महिला स्वतः ते ओटीचा सामान जे आहे ते वापरू शकतात. मार्गदर्शनमध्ये राहायचे. यासोबतच बघा या महिन्यांमध्ये जर घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, आपल्या घरामध्ये कुठलीही अडीअडचणीच्या आहे त्या येऊ नये, आपल्या पतीचे प्रगती व्हावी, आपल्या मुलांचे भरपूर करिअर जे आहे ते अतिशय चांगलं असावं, मुलांनी शिक्षणामध्ये भरपूर प्रगती करावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी किंवा तुम्हाला या कोणत्याही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी सकाळी आंघोळी करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करता तर त्यावेळेस तुम्हाला 1 रुपयाचा एक कॉइन घ्यायचा आहे. तुम्हाला उजव्या हातामध्ये ठेवायचा आहे. ठीक आहे, उजव्या हातामध्ये तू पण तुम्हाला घेऊन तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची. समजा तुम्हाला असं काही सांगायचं असेल की हे देवी आई माझ्या आपत्तीला त्यांच्या नोकरीमध्ये भरपूर यश मिळू दे, बिझनेसमध्ये यश मिळवले किंवा तुमचा अजून काही दुसरं काही इच्छा असेल तर ती उजव्या हातामध्ये तो 1 रुपयाचा कॉइन तुम्हाला ठेवायचा आहे. देवासमोर बसून, देवाला समोर बसून देवी आईला माता लक्ष्मीला तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. ठीक आहे, लक्ष्मी आईकडे डोळे घालून अगदी एकटक बघून शांत मनाने लक्ष पूर्ण तिकडेच ठेवायचा आहे आणि ती इच्छा तुम्हाला बोलायचे आहे. त्यानंतर तो 1 रुपयाचा पॉइंट तुम्हाला देणायामध्ये ठेवायचा आहे आणि त्या 1 रुपयाच्या फोनला तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचा आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करा. गुरुवारी केला तर अतिउत्तम किंवा नाही जमत आहे. बघा उपाय अगदी छोटासा आहे, त्यामुळे तुम्ही मला नाही वाटत की गुरुवारी काही प्रॉब्लेम येईल. आणि अजून 2 गुरुवार आहेत, चौथा आणि पाचवा गुरुवार आहे, तर त्या पुढच्या गुरुवारी बघा अमावस्या सुद्धा आहे.
आणि अमावस्या ही सुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करणारे किती असते. अशा गुरुवारी सुद्धा तुम्ही करू शकता उपाय. तुम्ही न विसरता न चुकता कराल अशी मी अपेक्षा करतो आणि त्याचा 100% अनुभव तुम्हाला येईल. अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.